नमस्कार, भन्नाट मराठी जोक्स. हसून हसून पोट दुखणार. चॅनेलला सबस्क्राईब करा. बायको कामाच्या वेळी पप्पी घेत जाऊ नका हो, बाजूला व्हा. आतून कामवालीचा आवाज, सांगा जरा सांगा त्यांना, मी सांगून सांगून थकले. डॉक्टर, तुमचे तीन दात कसे तुटले? पेशंट, बायकोने दगडासारखी भाकरी तयार केली होती. डॉक्टर, खायला नकार द्यायचा होता. पेशंट, तेच तर केलं होतं. उन्हाळ्यात कितीही उसाचा रस, लिंबू पाणी, पुदिना कैरीचे पन्हे, दह्याचे, लस्सीचे सेवन केले तरीही थंडावा मात्र बायको शांत असली तरच जाणवतो. कारण अजूनही डोकं गरम करण्यात तिचा पहिला नंबर लागतो. भारतीय महिला एकाच वेळी किमान दहा कुटुंबांचे तरी टेन्शन घेऊन जगते. एक तिचे स्वतःचे कुटुंब, दुसरे तिच्या माहेरचे, तिसरे शेजारणीचे आणि बाकी सहा टी व्ही सिरियलमधील कुटुंबियांचे. जेवताना नवरा म्हणाला, अजून एक पोळी वाढ. बायको म्हणाली, पोळ्या संपल्या. नवरा रागाने म्हणाला, अशा कशा संपल्या? बायको पण रागाने म्हणाली, जसे काल दुसरी साडी घेण्यासाठी पैसे संपले होते तशा पोळ्या संपल्या. बायको, मी काय म्हणते? नवरा, बरोबर आहे तुझं. बायको, अरेच्चा, अजून काम मी काहीच बोलले नाही. नवरा, काय फरक पडतो, तरीही तुझंच बरोबर आहे. एस टीचं अर्धं तिकीट झालं तसं विमानाचं अर्धं तिकीट झालं तर बाहेर देशात फिरून येऊ येईन म्हणते. London, Paris, Europe, Canada. माझ्या पूर्ण घरात आठ बल्ब आणि तीन ट्यूबलाईट आहेत. तरी बायको म्हणते, तुम्ही मला आजपर्यंत अंधारात ठेवले.
स्वारगेटवर मुंबईची मुलगी आपल्या कॉलेज स्टाईलमध्ये तुच्छतेने कंडक्टरला विचारते, हे डबडं केव्हा हलणार इथून? कंडक्टर अदबीने सस्मित, कचला कचरा भरल्यानंतर लगेचच. तात्पर्य, महामंडळाच्या कंडक्टरचा नाद करू नये. असं वाटतंय तुझ्याकडे यावं, बसावं, बोलावं, फक्त तुझ्या या प्रेमळ डोळ्यात बघावं. अन बघता बघता तुला घेऊन पळून जावं. काट्याने काटा निघतो हे ऐकून मला वाटलं सर्दी जावी म्हणून मी आईस्क्रीम खाल्ली. आता मला सर्दी, खोकला आणि ताप पण आला आहे. इकडे पगार पुरत नाही म्हणून जिंदगीच्या पिपाण्या झाल्यात आणि मंडळाची पोरं शेठ, अध्यक्ष, आधारस्तंभ, साहेब म्हणून हाक मारतात. नेहमी अंथरूण पाहून पाय पसरावे, नाहीतर लय ढात चावत्यात बघा. खरे भाग्यवान तेच मुलं मुली असतात जे किती पण खातात पण जाड होत नाहीत. तो, तुझ्या लग्नात भात वाढू की अंतरपाटाच्या पलीकडे उभा राहू? ती, गुलाबजामच्या भांड्याजवळ उभा राहा, डबल कुणाला देऊ नकोस. पृथ्वीला जर सासू सासरे असते तर तिलाही रोज बोलणी खावी लागली असती. चोवीस तास फिरत असते बया. आजकालचे भिकारी असेही भीक मागू लागले आहेत बरं. एक भिकारी बागेत झोपलेला असतो आणि त्याच्या बाजूला त्याने एक ताट आणि एक छोटासा फलक लिहून ठेवलेला असतो. त्या फलकावर लिहिलेलं असतं, कृपया पैशाची नाणी ताटात फेकून येथील शांतता भंग करू नये.
यापेक्षा नोटा टाकून सहकार्य करावे. शिक्षक: म्हणीचा अर्थ सांगा. सापाच्या शेपटीवर पाय देणे. गण्या: बायकोला माहेरी जाण्यापासून रोखणे. शिक्षकांनी गण्याला मिठी मारली. प्रत्येक घरोघरी वापरले जाणारे बायकोचं एक प्रसिद्ध वाक्य, माझ्या जागी दुसरी कुणीबी असती तर टिकलीच नसती. नवऱ्याची ढेरी वाढण्याचं सर्वात मोठं कारण, अहो थोडाच भात उरलाय, खाऊन टाका नाहीतर सकाळपर्यंत खराब होईल. आयुष्यात एवढं मोठं बनायचंय की एक्सचा मुलगा म्हणाला पाहिजे, काश हे माझे पप्पा असते. आज ती नळावर भांडी घासताना दिसली, जिचं WhatsApp status I don't work I am princess असं होतं. जे नशिबात आहे ते तुम्ही टाळू शकत नाही. बटाटे घेताना जे बटाटे खराब अस खराब म्हणून तुम्ही वेगळे करता तेच तुम्हाला समोसे आणि पाणीपुरीमध्ये परत मिळतात. विज्ञानाने अजून थोडी मेहनत घेतली तर जशी दूध पावडर बनवली तशी दारू पावडर पण बनवता येईल.